सह्याद्री विद्यालय हेरेच्या 2004 बॅचचा स्नेहमेळावा भावनांनी ओथंबला. 21 वर्षांनी तिलारीच्या सह्याद्रीच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येत मैत्रीची आठवण जपली. वृक्षाला पाणी घालून सुरुवात, जुन्या आठवणींनी डोळे पाणावले.
कोदळी येथील ग्रीन हिल हॉटेलच्या सभागृहात सह्याद्री विद्यालय हेरेच्या 2004च्या बॅचचा स्नेहमेळावा 21 वर्षांनी मोठ्या उत्साहात आणि भावनांच्या गहिवरात पार पडला. बालमित्र, बेंच पार्टनर, एकत्र खाल्लेला डबा, वर्ग शिक्षकांच्या आठवणी आणि सहलीतील धमाल या साऱ्या आठवणींनी सभागृह भारावलं. कार्यक्रमाची सुरुवात सत्यजित सावंत भोसले यांच्या हस्ते वृक्षाला पाणी घालून करण्यात आली. जणू मैत्रीच्या या नात्याला पुन्हा एकदा नवी पालवी फुटावी म्हणूनच. अध्यक्षस्थान भूषवणारे संदीप पाटील आणि प्रास्ताविक करणारे रामजी कांबळे यांनी आठवणींना उजाळा देताना अनेकांची मने भरून आली. प्राथमिक शिक्षक निलेश गावडे आणि सचिन गावडे यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या मनातील शिक्षकांप्रतीचे प्रेम पाहून गहिवरले. वर्षातून एकदा तरी भेटा, मैत्री जपा हा त्यांच्या शब्दामधून उमटलेला भावनिक साद अनेकांच्या हृदयाशी भिडला. विश्वास पाटील यांनी सूत्रसंचालन करताना जुन्या दिवसांचे कवडसे जागवत एकमेकांच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटात तू एकटा नाहीस हे सांगण्याचा मैत्रीचा संकल्पही सर्वांना करवून दिला. मुंबई, पुणे, गोवा अशा विविध ठिकाणाहून मित्रांनी केवळ आठवणीसाठी प्रवास करून आले होते, हेच मैत्रीचे खरे यश. रवळनाथ पाटील, रतन वारंग, वरद पाटणेकर, विवेक पाटील, मिनाज आगा, प्रतीक्षा भोसले यांनी सर्वांचे फूल देऊन स्वागत केले. शेवटी नामदेव गावडे यांनी आभार मानले. उपस्थित 49 मित्रमैत्रिणींनी एकत्र येत आठवणींचं कॅलेंडर नव्याने भरलं आणि एक गोष्ट नक्की ठरली, हा फक्त स्नेहमेळावा नव्हे, ही होती पुन्हा एकदा एकत्र शाळेत जाण्याची अनुभूती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.